प्रशांत कोरटकर असतील, सोलापूरकर असतील किंवा अबू आझमी असतील, एकानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, एकानं शंभूराजांचा अपमान केला आणि एकानं औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं. ह्या तिघांवरही देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे असं अमोल मिटकरी म्हणालेत. ते काय म्हणालेत पाहूयात.
यामध्ये प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल किंवा अबू आझमी असतील, एकाने छत्रपती शिवरायांचा अपमान केला, एकाने जिजाऊ साहेब शंभूराजांचा अपमान केला आणि एकाने औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं. या तिघांवर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही सरकार म्हणून काल मागणी शिंदे साहेबांनी केली आणि तीच मागणी आज विरोधक जर करत असतील किंवा विरोधक करतात तर त्या मागणीला माझं पूर्ण समर्थन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत आक्षेपार्ह विधान करणारी अवलाद या महाराष्ट्रात जिवंत राहता कामा नये या मताचा मी आहे.
तुमचा आज सत्ताधारी पक्ष नसला तरी सुद्धा विरोधकांच्या आंदोलनाला तुम्ही समर्थन देताय, ते मात्र सरकारचा निषेध करताय.
मी सरकारचा निषेध म्हणून केलेला नाहीये. मी विरोधकांनी
सर, तिकडे बघा, तिकडे तिकडे बघा, प्रोफाईल तिकडे बघा.
विरोधक ऐका, विरोधकांनी जे आंदोलन केलंय ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या सन्मानात सत्ता आणि विरोध येतच नाही. सर्व विधिमंडळातले सहकारी यांनी एकत्र येऊन हा मुद्दा उचलला पाहिजे. राहुल सोलापूरकर सुटता कामा नये आणि प्रशांत कोरटकर सुद्धा सुटता कामा नये आणि अबू आझमी सुद्धा सुटता कामा नये.
भगतसिंग कोश्यारींच्या विरोधात पण ते आंदोलन करतात. भगतसिंग कोश्यारी संदर्भात तुमची काय भूमिका आहे?
भगतसिंग कोश्यारींचा वक्तव्याचा मी वेळोवेळीच विरोध केलेला आहे. सत्ता असो नसो, भगतसिंग कोश्यारींनी महात्मा फुले, ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल जे काही विधान केलं होतं त्याचा सुरुवातपासून मी निषेध करत आलोय.
मात्र कोरटकरवर कारवाई होणार का?
तुम्ही आता आंदोलनाला 2च मिनिटं सहभागी झालात, आता पुढे जाऊन सहभागी होणार आहात का?
या अधिवेशनात कारवाई होणार का?
नाही झालोय मी. 10 तास सहभागी होणं काय आणि 2 मिनिटं सहभागी होणं काय.
कोरटकरवर या अधिवेशनाच्या काळात कारवाई होणार का? पकडला जाणार का?
मी स्वतः विधान परिषदेमध्ये तो मुद्दा मांडणार आहे. कोरटकरला देशद्रोहाच्या खाली अटक झाली पाहिजे आणि सोलापूरकर सुद्धा, तो कोण्या संघटनेचा सोलापूरकर आहे, त्याला का मोकाट सोडलं जातंय याची सुद्धा शहानिशा झाली पाहिजे.
पण पोलीस